वसे मनाची नाती, आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील 16-17 जिल्ह्यामध्ये आपल्या प्रोडक्ट म्हणजे एक Agri 100, ॲग्री ह्युमिक हे प्रोडक्ट आपण देत असतो. तर आपलं त्या पद्धतीनं काम चालू असतं. शेतकरी मित्रांनो, आपण नुसतं देतोय पण ते वापरल्यानंतर शेतकऱ्यांना रिझल्ट कशा पद्धतीने देतात आणि काय येतात, तर त्याचा आपण एक प्रात्यक्षिक म्हणजे एक डेमो दाखवेन मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो. आणि हा जर आपण व्हिडिओ जर पाहिला तर 100% आपल्या उत्पादनामध्ये 30 ते 40% वाढ होणार आहे आणि आपल्या खर्च पण कमी होणार आहे. कारण की हे प्रोडक्ट जर आपण वापरलं तर आपल्याला सारख्या फवारण्या कराव्या लागत नाहीत शेतकरी मित्रांनो, आणि आपली जमीन ही चांगली राहते. तर सगळं महत्त्वाचं काय असतंय की आपल्या जमिनीमध्ये सगळ्यात म्हणजे आपलं उत्पादन शेतीचं वाढवायचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय झालं पाहिजे की जे आपण पाण्याचा pH आहे, म्हणजे आपण जे पाणी वापरतोय फवारणीसाठी, तर त्याचा pH आपल्याला न्यूट्रलमध्ये पाहिजे, ॲसिडिक पण नाही पाहिजे, अल्कलाईन पण नाही पाहिजे. तर आपल्याला त्यासाठी काय करता येईल? आणि शेतकरी मित्रांनो, आता हे पावसाचे जास्त दिवस असतात की पावसात जास्त पाणी होते, मुळकूज होते, तर ते पाणी खाली लिच आउट झाली पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये पाणी धरून राहिले पाहिजे. ही दुसरी गोष्ट. पहिली गोष्ट पाण्याचा pH, दुसरी गोष्ट पाणी व पावसाळ्यामध्ये लिच आउट झाले पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी झाली पाहिजे. तर ह्या दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जे स्प्रे करतो तर ते स्प्रे व्यवस्थित असं चिटकून राहिला पाहिजे. कारण होतं काय शेतकरी मित्रांनो, आपण स्प्रे केल्यानंतर पावसाने धुवून जातो किंवा उन्हाने किंवा पावसाने धुवून गेल्यानंतर जे थ्रिप्स वगैरे आपले काय माइट्स असतात, कीटक असतात, ते पानाच्या मागे असतात, तिथपर्यंत आपलं औषध पोचत नाही. तर तिसरी गोष्ट म्हणजे आपली काय की स्प्रे व्यवस्थित झाला पाहिजे. आणि चौथी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची की आपण जे रासायनिक खतं टाकतो, MOP, SAP, HSP, DAP, 10-26, 12-32-16 किंवा आणखीन काही टाकतोय, तर त्या खतांचं विघटन व्यवस्थित झालं पाहिजे. तर हे चार प्रकार जर जमिनीमध्ये घडले तर व्यवस्थितरित्या तर आपल्याला 100% उत्पादन चांगले होईल, आपली जमीन चांगली राहील आणि आपला खर्च पण कमी होईल. शेतकरी मित्रांनो, आपण 10 ते 15 पोती असे 20 पोती ऊसाला वगैरे टाकतो आणि त्या पद्धतीने आपल्याला त्याचा रिझल्ट येत नाही. तर त्याचं कारण म्हणजे काय की आपली टाकलेली खतं ते आपल्याला अपटेक होत नाहीत किंवा विरघळून ते मुळापाशी जात नाहीत. ऊसासारख्या पिकाला जर आपण चौथ्या महिन्यात खतं टाकले आणि आपण ऊस खोडवा फोडताना पाहिले तर ती खतं तशीच दिसतात. तर त्याचं विघटन झालं पाहिजे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मी आता तुम्हाला हे प्रात्यक्षिक जे दाखवणार आहे ते एक चार प्रकारे दाखवणार आहे की पाण्याचा pH किती आहे आणि कसा बॅलन्स करायचा ते एक, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे पाणी कसं जमिनीमध्ये मुरून राहिलं पाहिजे किंवा जास्त झालं तर लीच आउट झालं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे फवारणी कशी केल्यानंतर आपलं स्टिकिंग कसं होईल ते. आणि चौथी गोष्ट म्हणजे काय की आपल्याला की रासायनिक खतं जी टाकले ती विरघळून मुळापाशी कशा पद्धतीने आपल्याला पोहोचवता येतील.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु तुम्ही जर हे बघितलं तर आपलं 100% आपली जमीन आणि उत्पादनामध्ये 30 ते 40% फायदा हा 100% होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि मी तुम्हाला आता हे दाखवतो. आता हे मी माझ्या पद्धतीनं की हे बोरचं पाणी आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण काय करणार आहे, बोरचं पाणी घेणार आहे आणि त्याचा pH किती आहे तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्याकडे जे प्रोडक्ट आपण सर्वत्र देतो तर त्या प्रोडक्टचा डेमो, त्या प्रोडक्टनं काय काय काम होतंय हे समोरासमोर तुम्हाला दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. हा युनिव्हर्सल इंडिकेटर आहे. भारतामधलं पाणी ह्यानं चेक केलं जातं 4 ते 11 पर्यंत. ॲसिडिक पण पाणी नाही पाहिजे, अल्कलाईन नाही पाहिजे, आपल्याला न्यूट्रलमध्ये म्हणजे पिवळा कलर जे आहे तर तिथपर्यंत आपल्याला ते म्हणजे pH न्यूट्रलमध्ये पाहिजे, ॲसिडिक पण नाही, अल्कलाईन नाही. तर आता मी तुम्हाला हे पाणी दाखवतो. तर हे टेस्ट ट्यूब आहे, तर याच्यामध्ये आपण 10 ml पाणी घेऊन युनिव्हर्सल इंडिकेटर टाकून ह्या बोरच्या पाण्याचा pH किती आहे आणि आपल्याला पाहिजे 6.5-7, तर आपण ते कसा करता येईल, आपण विहिरीत किंवा बोरमध्ये काय टाकू शकत नाही. तर त्या पद्धतीनं आता हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, युनिव्हर्सल इंडिकेटर हे पाणी घेतलंय मी शेतकरी मित्रांनो, एक 10 ml पाणी घेतलेलं आहे टेस्टिंगसाठी. तर आता ह्यातले आपण एक 4-5 थेंब, 5 थेंब, 6 थेंब टाकू आपण याच्यामध्ये आणि आपल्याला pH किती होतोय ते बघू. 3, 4, 5. तर हे पाणी आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही जर बघितलं तर आपल्याला काय करायचं आहे की हे जे आहे हे युनिव्हर्सल इंडिकेटर, तर ह्याला इथं कलर आणि आकडे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हे बारकाव्याने जर पाहिलं तर हा pH जवळजवळ 8.5 pH आहे शेतकरी मित्रांनो. हा 8.5 pH आहे. आणि जर 8.5 pH असेल तर आपल्या औषधांचा पण pH असतो, 100% आपला पाण्याचा pH वाढणार आहे त्या औषधाचा, द्रावणाचा आणि पाण्याचा. तर आपल्याला तो कंट्रोल कसा करता येईल, तर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे हे Agri 100 म्हणून हे प्रोडक्ट आहे. तर हे प्रोडक्ट कसं काम करतंय तर आता हे तुम्हाला मी दाखवतो. आता 8.5 pH आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला 6.5 पाहिजे, म्हणजे औषधाचा पण pH असतो औषधांचा, तर तो मिळून आपल्याला 7 पर्यंत pH असला की आपल्याला फवारणीचा रिझल्ट 100% चांगला येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी काय करतो, याच्यामध्ये 2च थेंब टाकतो याचे, 1 2 3 थेंब टाकलेत मी. तर आता शेतकरी मित्रांनो हे पहा तुमच्या समोरच आहे. आणि आता आपण हे पहा हे असं केलं तर शेतकरी मित्रांनो जो 6.5 pH होता तर तो आता 6.5 वर आलेला आहे. 6.5 ते 6.75 पर्यंत pH झालेला आहे, 6.5 pH झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो पहा, मी तुमच्या समोरच दाखवलेलं आहे की हे पाणी बोरचं घेऊन याच्यामध्ये हे करून केलं. तर ह्या अशा पद्धतीने जर आपण केलं तर ह्याचा pH जर कंट्रोल झाला तर आपल्याला 100% रिझल्ट चांगला येणार आहे. पहिलं महत्त्वाचं काम झालेलं आहे की पाण्याचा pH याने बॅलन्स झालेला आहे शेतकरी मित्रांनो. दुसरं एक पाहूया एक एक.
हा शेतकरी मित्रांनो, आता आपण पहिला डेमो बघितला की पाण्याचा pH 8.5 होता, ते आपण 6.5 कसा केला. तर शेतकरी मित्रांनो, त्याच प्रोडक्टनं की आपल्या जमिनीमध्ये काय घडतं की आपण जर पावसामध्ये पाणी जास्त झालं किंवा पाणी कमी झालं तर ते जमीन कशी भिजली पाहिजे त्याचा एक प्रत्यक्ष म्हणजे डेमो तुम्हाला समोर दाखवतो शेतकरी मित्रांनो. आता या ग्लासमध्ये आपण दोन पाणी घेऊया समान असं, आणि या समान पाणी घेऊन आपण एक माध्यम म्हणून काय घेतलेलं आहे, पुष्टा घेतलेला आहे. हा पुष्टा घेतला याचं कारण काय आहे की याच्यामध्ये तीन लेअर असतात. आपण एक जमीन माध्यम समजूया की भिजती कशी जमीन. जमीन जर आपली उन्हाळ्यात चांगली भिजली तर आपल्याला सारखं पाणी द्यावं लागणार नाही, आणि जर पावसाळ्यामध्ये जर जास्त पाणी झालं तर ते खाली जाईल. तर आता हे दोन ग्लासमध्ये आपण नॉर्मल पाणी ओतलेलं आहे, एका ग्लासमध्ये आपण हे Agri 100 म्हणून हे जे प्रोडक्ट आहे आपलं, तर हे आपण एका ग्लासमध्ये थोडंसं ओतूया की आता हे पाण्यातनं म्हणजे उदाहरणार्थ असं समजा तुम्ही की हे पाण्यातून सोडलंय आणि ह्या पाण्यामध्ये काहीच नाही आणि ही जमीन आहे. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने हे होतंय पहा. आता हे साधं पाणी आहे, हे साधं पाणी आहे, हे आपण समान लेवल करू जरा त्याची. आणि साध्या पाण्यामध्ये आता हे एक जमीन भिजण्यासाठी हे पाणी सोडलेलं आहे तुम्ही, आणि ह्या पाण्यामध्ये आपण Agri 100 हे प्रोडक्ट टाकलेलं आहे. तर आपल्याला एक मिनटं पाहू की हे भिजतंय कसं, कारण या पुष्टीला तीन लेअर येतं. आपण नांगरताना जे 1.5 फुटाचा नांगर लागतो, 9 इंचाचा रोटावेटर लागतो, तिथपर्यंत आपली खतं आणि पाणी असतं, मग आपल्या मुळे त्या दिशेने का जात नाही, तर त्याचं कारण की तिथपर्यंत ते पाणी पोचत नाही, वरच्यावर पाणी राहून बाष्पीभवन होऊन निघून जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तिथूनच दिसत असेल की हे जे पण नॉर्मल पाणी आहे त्याच्यामध्ये जे आपण पुष्टा टाकलाय तो हाय त्या ठिकाणीच आहे, आणि ह्याच्यामध्ये आपण Agri 100 टाकले तर त्याने ते सर्वत्र पसरवलंय. म्हणजे ह्यानं काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, आपण कीटकनाशक बुरशीनाशक वगैरे जर सोडलं, आपण ड्रिपनं सोडतो, तिथपुरती बुरशी किंवा कीड जाते. आणि हे जर आपण कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये जर वापरलं किंवा टॉनिकमध्ये, तर हे सर्व बेडमध्ये आपल्या पसरवणार आहे पाणी असं, आणि हे पाणी पसरवलं की त्याच्याबरोबर औषध पण जाणार आहे. तर त्या पद्धतीने पहा शेतकरी मित्रांनो, आपण दोन्ही संगणच घातलेलं आहे. तर आता आपण भिजले कसं बघूया, ही जमीन आपली भिजली कशी पहा. हे बघा, हे दोन्ही जे आहे तिथंच आहे हे. आता आपण पहिलं पाहू. हे पहा शेतकरी, जिथपर्यंत आपण हे पुष्टा हे केलं ते तेवढंच ते भिजलेलं आहे, इकडं वरती असं उकरमलेलंच नाही. आणि आतमध्ये जर पाहिलं तुम्ही असं हे, तर या आतमध्ये वाळकच आहे, असं आतमध्ये वाळकच आहे. आणि हे जर पाहिलं आपण आता हे Agri 100 मध्ये जर हे केलेलं पाहिलं आपण तर ते पहा कसे निघतंय. आणि हे बघा, ते पहा शेतकरी, पूर्ण अख्खे पूर्ण पट्टी ही भिजलेली आहे.
हे पूर्ण म्हणजे इथपर्यंत अगदी वरतीपर्यंत पाणी आलेलं आहे त्याने, म्हणजे त्याने पाणी पूर्ण पसरवलेलं आहे सगळीकडे असं. हे पहा, ही पूर्ण पट्टी भिजली. आणि हे जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर हे इथंच नाही, जिथं जेवढं दिलं तेवढं हे काय हे आहे तसंच आहे. तर याचं कारण काय, हे काय हे पूर्ण असं भिजलेलंच नाही आणि ह्यानं पूर्ण अख्खं भिजवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सांगण्याचा उद्देश काय की आपण जी खतं किंवा आळवणी जी करतो ते पूर्ण आपल्या मुळापर्यंत जाऊन आता जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने पसरावी असं आहे. तर हे शेतकरी मित्रांनो दुसरा डेमो झाला. पहिला आपण बघितला पाण्याचा pH, दुसरा बघितला की जमीन कशी भिजली पाहिजे. आता तिसरा जो आहे शेतकरी मित्रांनो, तर तिसरा आपल्याला काय बघायचं शेतकरी मित्रांनो, आपण जे स्प्रे करतो तर आता हे समजा हे आळूचं पान आहे, हे आळूचं पान आहे, तर ह्याला पाणी कधीच चिटकत नाही शेतकरी मित्रांनो. आपण स्प्रे करतो, एवढी महागाईची औषध आणतो. हे पहा, हे पहा, हे आता हे नॉर्मल पाण्यात आपण जर हे केलं तर अजिबात असं चिटकत नाही, मग आपल्याला त्याचा रिझल्ट येत नाही. त्याचं कारण ते आपण एवढी महागाईची औषध आणून जर ते स्प्रे व्यवस्थित बसला नाही तर काय उपयोग नाही. आणि आता हेच पाणी जर आपण हे जर स्प्रेमध्ये पंपाला 10 ml वापरलं आणि जर अशा पद्धतीने जर स्प्रे झाला शेतकरी मित्रांनो तर 100% आपल्याला रिझल्ट येणार आहे. हे पहा, हे पहा मागच्या साईड. कारण हे आळूचं पान घेण्याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो की हे पानाला पाणी कधी चिटकत नाही आणि जर ह्या पानाला हे चिटकून राहतंय तर 100% आपल्याला रिझल्ट चांगला येणार आहे आणि सारख्या फवारणी कराव्या लागणार नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो हा तिसरा डेमो झाला आपला की बाबा स्टिकिंग कसं करता येते. आणखीन एक तुम्हाला दाखवतो थोडंसं प्रॅक्टिकल. आता हे आपले हे असे थेंब होतात आपले पानावर आणि हे असे थेंब झाले तर आता हे जे Agri 100 हे प्रोडक्ट आहे आपलं, हे 10 ml वापरायचे फक्त पंपाला आणि ड्रिपमधनं सोडताना तुम्ही 250 ते 300 ml देऊ शकता. हे अशा पद्धतीने असं स्प्रेड होतं हे. हे पहा, हे पाण्याचा पूर्ण थेंब त्याने सर्वत्र पसरवला. आणि हे असं जर पसरवण्याचं हे झालं तर 100% आपल्याला चांगला रिझल्ट येणार आहे. आणि तिसरं आता तिसरी एक चौथा डेमो पाहू शेतकरी मित्रांनो आपण चौथा डेमो. तर चौथ्या डेमोमध्ये आपण पाहू की जे रासायनिक खतं आपण टाकतोय तर ते रासायनिक खतं कशा पद्धतीने जमिनीच्या वर किंवा जिथं टाकल्या तिथंच राहतात. तर हे गंधक आहे शेतकरी मित्रांनो, हे सर्वात विरघळण्यासाठी हार्ड असतं. तर आपण खतं टाकतो ना, असं पाणी देतो तर आपल्या जमिनीच्या मुळी खाली असते, तर असं आपण खतं टाकली तर हे अशा पद्धतीनेच राहतं हे शेतकरी मित्रांनो, थोडेफार प्रमाणात खाली जातं हे. हे पहा, आणि हे वरतीच राहिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे पहा, असं वर राहिले, अर्ध वर राहिले, थोडंसं खाली गेलेलं आहे. आणि तसंच जर आपण ह्याच्यामध्ये जर वापरलं, आपण हे Agri 100 वापरलं तर हे कसं होतंय बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही टाकेपर्यंतच पूर्ण विघटन करून हे खालपर्यंत जाते असं. हे पहा, तुम्ही किती असं हे टाकलं तर हे बघा, म्हणजे काय होतंय की हे खतं विरघळून खाली सोडण्याचं काम करतंय. आणि आपलं ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही, ह्या याच्यामध्ये जर बघितलं ग्लासमध्ये, तर हे पहा शेतकरी मित्रांनो, हे अशी वरच राहिलेली आहेत खतं. मग अशी वर खतं राहिली, थोडीशी खाली गेली तर आपल्याला जास्त रिझल्ट येणार नाही. मग आता हे पहा, आता ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं हे पहा, ह्याच्यात एकच थेंब टाकतो Agri 100, तर हे पहा कशा पद्धतीने खाली जाते. हे पूर्ण त्याने डिझॉल्व करून अगदी विरघळून खाली मुळापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीने जर आपली खतं जिथं 4 पोती टाकायची तिथं आपण 1-2 पोती टाकली आणि पूर्णपणे विरघळून गेलं तर आपल्याला 100% रिझल्ट येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हे प्रोडक्ट महाराष्ट्रामधले 16-17 जिल्ह्यामध्ये देतो आणि जर आपल्याला कोणाला हे प्रोडक्ट महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये जर पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. मी सातारा जिल्ह्यातून एक स्वतः शेतकरी आहे, तर तुम्हाला सर्व पिकांसाठी मार्गदर्शन मिळेल. म्हणजे काय एकच पीक असं नाही, कोणत्याही पिकासाठी तुम्हाला मार्गदर्शन व प्रोडक्ट रासायनिक व ऑर्गॅनिकचं कॉम्बिनेशन करून चांगल्या पद्धतीने आपण उत्पादन शेतकऱ्यांना काढून देत आहोत. आणि हे जे Agri 100 आहे तर या प्रोडक्टची आधी बुकिंग असते माझी, नाही म्हटलं तर 100-50 कॅनची रोज बुकिंग असते. जर महाराष्ट्रातील कोणते शेतकरी जर हे बघत असतील तर 100% त्यांनी 5 लिटर घेण्यापेक्षा पहिले 500 ml मागवून घ्या आणि याचा रिझल्ट बघा व नंतर त्या पद्धतीने तुम्ही त्याची ऑर्डर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे खूप मोठा झालेला आहे, पण तुम्ही 100% वापरा. स्प्रे हे प्रोडक्ट स्प्रेमध्ये चालते, जमिनीतून देण्यासाठी चालते, तणनाशकाबरोबर चालते, टॉनिकमध्ये चालते, तुमच्या बुरशीनाशकाबरोबर चालते, सर्वात चालते. तणनाशकामध्ये जर तुम्ही वापरलं शेतकरी मित्रांनो तर 100% जबरदस्त रिझल्ट येतो, कारण त्याच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे की त्या आळूच्या पानाला पण असं स्टिक करते. मग जर आपल्या तणाला जर स्टिक झालं चांगलं आणि त्या तणाला डायरेक्ट घेऊन ते तणनाशकाला घेऊन डायरेक्ट मुळापर्यंत जाणार आहे आणि तणनाशकाची जर मुळी जळली तर 100% तण परत येणार नाही. आपलं काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी करतोय, वरचं तण मरतंय आणि आपण पाणी दिले की परत येतं. याचं कारण काय की त्या मुळांपर्यंत आपलं तणनाशक जात नाही, त्यामुळे ते परत ऍक्टिव्ह होते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा आहे, तुम्ही अवश्य पहा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.